आज कनी भावानो आपल्याला एका खास ठिकाणी कामाला जायचं होतं, त्यामुळं भैयाला मी अगोदरच फोन लावून बोलवून घेतलेला. पहिल्यांदा भावानो तुम्ही हे स्विमिंग पूल बघा. बघितल्या बघितल्या कनी भावानो मला जाम इच्छा झाली ह्याच्यात उडी मारायची आणि म्हटलं राहून दे तिकडं आता. तर भावानो इथं रूम पण अवेलेबल आहेत, त्यामुळं काय विषय नाही. आणि प्रत्येक रूममध्ये कनी भावानो AC पण आहे आणि फॅन पण आहे. आणि हो भावानो लॉन बघा की ओपन लॉन केवढा मोठाच्या मोठा आहे, विषय हार्ड आहे. आणि बदकं तर बघा भावानो कडकमध्ये खतरनाक वाटतात. ठीक आहे भावानो, यो हॉल पण बघा, विषय हार्डमध्ये सेटिंग लावलेली भावानो, हे आपण लावलेलं हा सगळं. तर भावानो आपल्याकडे कनी 100 अधिकाऱ्यांचं कनी गेट टुगेदरचं काम होतं, त्यामुळेच कनी आपण इथं आलेलो. तर ह्यो विषय कुठं होता, भन्नाटवाडीला लागूनच कनी व्यंकटेश ॲग्रो टुरिझम आहे. 100 लोकांचं गेट टुगेदर करायला कनी विषय हार्ड आहे हा भावानो इथं. तर भावानो मला भूक लागली कनी असं मस्तपैकी ताट करून घेतोय, कुठं जागा मिळेल तिथं बसतोय आणि पहिला कनी पेट पूजा करून घेतोय बघा. दाद्या कनी त्याच्या त्याच्या कामात लागलेलं, ते म्हटला मला म्हटला पहिला बाळ जाऊन कनी बर्फ तेवढा घेऊन यायचा बघ. तर म्हटलं भावानो जाता जाता तुम्हाला कनी मटण झालेलं दाखवूया म्हटलं, पांढरा रस्सा पण भावा तुम्हाला दाखवूया म्हटलं आणि तांबडा रस्सा पण दाखवूया म्हटलं. तर भावानो मी कनी सफाईमध्ये दाद्यानं सांगितले म्हणून टेम्पो जे घेतला आणि गाडी जे काढली आणि सफाईमध्ये कनी पहिला कनी मंगळवार पेठेत आलो बघा. आणि या मामानं म्हटलं मामा बर्फाची एक लादी पाहिजे आहे आणि ती अर्धी कट करून द्या, मी येताना कनी दोन भांडी घेऊनच आलो आहे म्हटलं. तर अर्धं ह्या भांड्यात टाकलं आणि अर्धं त्या भांड्यात टाकलं बघा. आणि कार्यक्रम कसा झाला हे भावानो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवतो, चला.